राजमाची. समुद्रसपाटीपासून दोन हजार सातशे दहा मीटर उंचीवर असलेला हा किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेला आहे. हा किल्ला लोणावळ्यापासून दहा किलोमीटर अंतरावर असून या किल्ल्याचे दोन प्रमुख भाग आहेत. एक म्हणजे श्रीवर्धन, उंच आणि टोकदार, आणि दुसरा म्हणजे मनरंजन, रुंद आणि सपाट. हा किल्ला सातवाहन काळात बांधलेला असून छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न साली आदिलशाहीकडून जिंकून घेतला होता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण आज चाललेलो आहे एका ट्रेकला. तर आपण चाललो आहे राजमाची ट्रेक. तर हा पुण्यापासून साधारण एक ऐंशी किलोमीटर आहे. तर आता वाजले सकाळचे साडेसात. तर आपला लेट झाला, सहाला चालू करणार होतो आपण, जरा वेळ झाला. तर आपल्यासोबत आज आहे स्पेशल माणूस आहे, एकदम स्पेशल आपला pro trekker Salman.
Ya no hay camino que recorra tu pasado.
तर चला भेटूया आपण पुढे पुढे. मत झालं एकदम. पण आज नाश्ता केला आहे का जरा मस्त. त्यानंतर आज जरा गॉगल बघायला आता सलमानला गॉगल घ्यायचा आहे, चेक करूया. गॉगल घेतलाय फायनली.
पाच हजार पाच हजार.
पाच हजार का गॉगल, शंभर रुपये मिळाले. तर तुम्ही रोड बघितलाच असेल मगाशी, लय डेंजर रोड आहे. जवळपास फक्त आपल्याला किती दोन किलोमीटरला आपल्याला वीस मिनिटं लागली. तर किती वेळ लागतोय काय माहीत. केदारनाथला चालत नाही, यापेक्षा फास्ट गेलतो आम्ही, तेवढा वेळ लागला असल्या रोड.
बात तो सही है.
आता मग अशी एक ट्रेन पण गेली इथनं, तुम्ही व्ह्यू बघितला असेल व्हिडिओमध्ये, एक नंबर व्ह्यू होता. खाली बघू शकता इथं कसं आहे.
तर तुम्ही बघू शकता आपण दुसऱ्या फेजमध्ये आलेलो आहे आणि मागं खूप घाण चिखल होतं, तरी पण आपण गाडी त्यातून बाहेर काढलेल्या आहेत. आणि आमचं विनोद भाई काय बोलतात बघा.
हेवी रायडर आहे आपण, हेवी रायडर.
गावाकडची आठवण ही खूप छान आहे, पण रिस्क पण तेवढीच घ्यावी लागते.
फायनट फायनल टेक चालू आहे, एक फायनल टेकचा फिफ्टीन not.
बिना पाहिजे. बघू शकता तुम्ही हा रस्ता किती खराब झालेला आहे.
अरे रस्ता डेंजर होता. अरे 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 बोंबाले ते.
तर एवढ्या अं,
तुला परत पण यायचं या रोडने, त्यामुळे मला जात जायचं काय टेन्शन नाही, यायचं टेन्शन आलंय मला आता.
<laughs> रिस्क घेऊन आम्ही एक छान व्हिडिओ टाकतोय, तर काही सपोर्ट करा तुम्ही. या चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर शेअर करा. आणि आपण आता फेज टू मध्ये पोहोचलेलो आहे. आणि बघा, आपण बघू शकता आपण झाडाचा बोल काय बोलायचं तुला पण नको बोलू शकतो.
तर एवढ्या खडतर प्रवासानंतर अजून आपलं थोडं दोन किलोमीटर राहिले.
रस्ता बघू शकताय.
खरं आपल्याला किल्ला तर दिसला राजमाची. रस्ता लई डेंजर आहे, जसं अवॉइडच करा यायचं. आम्हाला वाटलं जरा असेल रोड चांगला, लई डेंजर रोड आहे बाबा.
जंगल सफारीची सवय असेल तरच या, नाहीतर नको येऊ.
जंगल जंगल सफारी झाली एक प्रकारची आमची. वाजलेत अकरा आता. ऊन पण आले डोक्यावर आणि आता पडलोच असतो आम्ही.
नहीं, मैं नहीं मानता।
मागं
अरे अरे.
देख सकते हैं गाइस, आप लोग किस तरीके से रिस्क पे इश्क लेके चल रहे हैं भाई.
रिस्क है तो इश्क है तो रिस्क है.
अरे कहना क्या चाहते हो?
काय आहे तू डायलॉग?
देख सकते हैं ऊपर राजमाची दिख रही है,
गडापेक्षा हे जे आहे ना ऍडव्हेंचर, ते जरा डेंजर वाटायला मला.
जंगल सफारी.
डेंजर सफर झाली. ते आपल्या गाडीने आपल्याला साथ दिल्या. रोड लई डेंजर होता. गाडी बघू शकता माझी किती चालले हालत. तर अजून किल्ला आपल्याला एक दीड किलोमीटर राहिला आपल्याला इथून. त्याच्या आधी एक मस्त व्ह्यू पॉईंट होता, एक कातळधार वॉटरफॉल म्हणून आहे, एक नंबर पॉईंट आहे. ॲक्च्युली आत्ता पाणी नाही आहे वॉटरफॉलमध्ये, बघू शकताय तुम्ही. दिसतोय दिसतोय दिसतोय. आपल्याला अजून एक किलोमीटर जाऊन वाजले अकरा. ऊन पण. थोडा किल्ल्याचा व्ह्यू बघा तुम्ही. हा एक पॉईंट आहे तिथला. तर फायनली आपण पोहोचलेलो आहे आता इथे. गाडी इथं पार्क केली आहे आणि आपण आता जाणार आहे. टू व्हीलर तर लय कमी होईल, सगळ्या सुमो आहे तिथं अवेलेबल. उधेवाडी हे राजमाची किल्ल्याच्या पायथ्याचे मुख्य गाव आहे. तर हे गाव दोन बालेकिल्ल्यांच्या मध्ये वसलेले आहे. साधारण लोणावळ्यापासून दहा किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. तर आपला ट्रेक चालू झाला आहे ना किल्ले राजमाची असा रोड आहे. तर किती अर्धा पाऊण तासाचा ट्रेक आहे बहुतेक, बघू. आमचा ट्रेक आता चालू झालेला आहे.
खूप खराब रस्ता होता, त्यातून आम्ही खूप स्ट्रगल करून आलेलो आहे आता.
<laughs> शेवटला पार पार एंड एंडला आम्ही पडलो असतो जरा कमी, पाय लचकला माझा जरा.
हो, तसं बघू शकता तुम्ही, माझे शूज घाण केला विनोदने.
ते डबा घेऊन बघा माझी हे बघा, वाट लावली वाटे, अवस्था बेकार झाल्या.
बघू शकताय आजची आमची अवस्था.
आता जाताना मला टेन्शन आलंय कसं जायचं.
तरी पण आता सुरू करू.
बघायला पहिला ट्रेक कंप्लीट करून येऊया आपण. रोड तर आता असं मस्त आहे एकदम चालायला. पायथ्यापासून हा किल्ला जास्त लांब नसून वीस ते पंचवीस मिनिट अंतरावरच आहे.
गडाच्या स्टार्टिंगलाच कालभैरवाचं मंदिर आहे, तर आपण इथे दर्शन घेऊ मंदिरात. हे दोन हे आहेत बालेकिल्ले या किल्ले गडाला, एक श्रीवर्धन आणि एक मनरंजन. बघू शकता तुम्ही दोन्ही पण दोन्ही पण बालेकिल्ले एक्सप्लोअर करणार आहे. <laughs> तर मग असं मला आत्ताच जमलं, आत्ताच स्टार्ट केलाय फक्त. दुपारचे बारा वाजले वातावरण पण चेंज झाले.
पण झालाय आणि आता एंडच झालाय सर चालून.
रोड तर असला खराब आहे, मला आता जायचं टेन्शन आलंय, कसं जायचं, गाडी तरी ठेवून जाऊ काय कळेना. बघू आता मग कसं कसं होते आपले नियोजन.
उद्या आपण गाडीचा व्यवहार करूया.
<laughs> गाडी इथंच विकतो असं वाटत,
डेढ़ सौ रुपया देगा।
जातो चालत. लय डेंजर रोड होता जाताना. आता बघू पाऊस पण जोरात झालाय. तर रोड असा आहे थोडाफार. सलमान आलाय चालत. अय सलमानला ट्रेक जवळ आहे म्हणत मला दरवेळी आणतोय मी, खरं ट्रेकच अवघड निघते, कसं काय
किसने बोला था? लो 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 लो, सुना क्या? ये भी मेरी गलती है। नहीं भाई मेरी गलती है। नहीं नहीं मेरी गलती है। नहीं बाबा नहीं, मेरी गलती है यार।
कळतच नाही मला. व्ह्यू बघू शकता तुम्ही. तर वातावरण चेंज झाले आता, तुम्ही माझ्या मागं बघू शकता पावसाचं वातावरण झाले, जोरात पाऊस येणार असं वाटलं. पण तर काय आणलं नाही आपल्यासोबत, कारण का म्हणलं आता कुठला पाऊस येतोय, कारण पाऊस आता येणार आहे जोरात. आता पाऊस तर आलाय आणि रोड बघू शकताय तुम्ही. सलमानचा कॉन्फिडन्स लूज झालाय आता. दगड्या दगडाचा रूट आहे, खाली बघा इथं विदाऊट सपोर्ट दगडा दगडाचा रूट. फक्त पाऊस पडल्यावर स्लिपरी होणार, ते जरा प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही इश्यू. तर आपण आता मुख्य दरवाजाला आलेलो आहे. ते मेनसाठी पहारेकरांच्या साठी आहे दरवाजा.
अरे यार ये तो छाता लेके आए सर यार। मैं सर है।
तर पुढे बघा रोड जरा डेंजर आहे असं म्हणतायत, बघूया जाऊन येऊ.
क्या बात है यार। छाता मैं भी लेके आया।
आता भिजल्याशिवाय ऑप्शन नाही आपल्याला. बघू शकताय तुम्ही.
काहीच बघू शकता इथं सपोर्ट नाही आहे काही सुद्धा. एवढ्या छोट्या रस्त्यातनं मी आणि विनोद भाई चालत आहे. बघू शकता विनोद भाई माग आहे आणि मी पुढं.
आता कसं वाटतंय? खाली बघ, जाशील खाली.
तुम्हें कैसे पता चला?
खूप मोठा ॲडव्हेंचर झालेला आहे आज आपल्यासोबत.
ॲडव्हेंचर तर पुढे होणार आहे जाताना, जाताना ॲडव्हेंचर होणार आहे खरं. रोड स्लिपरी, गाडी बोंबाली ती.
तर तुम्ही बघू शकता ॲक्च्युली आपण तिथून इथंपर्यंत चालत आलेलो आहे. आणि आमचे ब्लॉगर बघा विनोद भाई सल्यूट मारताना.
चला चला चला, पावसात भिजले फुल.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही.
पावसाळ्यात एक नंबर असतो या ट्रेक, म्हणून पावसाळ्यात लोक इथे व्हिजिट करतात. कारण मी म्हणलं उगाच रस्ता खराब आहे म्हणून जाऊया आपण आत्ता. तर आत्ता पाऊस चालू झालाय बघ. असं काय होतंय आमच्यासोबत काय माहित.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पूर्ण चेंज झालं, काय खालचं दिसणार झाले, सगळे धुकं झाले, सगळे धुकं. आणि आपल्याला तिथं वरती जायचं आहे, ते टोक दिसते, आपल्याला जायचं आहे. धुक्यामध्ये दिसणं झाले आता. मेन दरवाजापासून जरा वरती आल्यानंतर आपल्याला इथे एक पाण्याचा कुंडा मिळतो. त्यामध्ये आता सध्या पाणी भरलेलं आहे, खरं हे पाणी जरा पिण्याजोगं वाटत नाही, बघू शकते. पावसाची पण इंटेन्सिटी वाढली तर पाण्याचे थेंब बघू शकता तुम्ही पाण्यात. पण आता पावसाचा आड घेतलाय, आड, इथं पाऊस लागत नाही. काय डेंजर काम झाले, काय झालं नाही. आम्ही रेनकोट परत छत्री बित्री कायच नाही आपल्याकडे. जरा आडला बसूया, बघूया पाऊस जातोय काय, तर दिसणार नाही लक्षण. बघू आपण आता जेवायला तर काय नाही, फराळ आणलाय, फराळ खायचा आणि जोय. केव आहे ते केवच्या आडूच्या लोक थांबले, तर आम्हाला बी थांबायला जागा नाही, एवढी गर्दी झाली तिथे. बघूया आज जाता येते काय, घुसतो आता, जात लई पाऊस आलाय.
कुठे थांबणार?
तर आता पाऊस थांबलाय आणि माझ्या मागं तुम्ही व्ह्यू बघू शकताय, एक नंबर व्ह्यू दिसालाय. बघा आता मागं व्ह्यू, ऊन पडले मस्तपैकी डोंगरावर, एक नंबर वाटेल. तर इथं एक मस्त व्ह्यू होता. आम्ही जरा फोटो बिटो काढले, माझे केस इसकडल्यात फार, त्यामुळे फोटो काय चांगले येणार. सलमान आपलं मॉडेल आहे त्यांचं,
अब्बा नहीं मानेंगे।
खूप एक नंबर आला. त्याची रिक्वेस्ट होती की एक व्हिडिओ पाहिजे आपल्याला, म्हणून आपण त्याचा शूट घ्यालोय. माझी मेमरी आता भरली.
जोश, it's totally high.
जोश हा आता जोश आहे वाटायला वर आल्यावर. मगाशी पाऊस आला तेव्हा म्हणला नको नको जायला नको, त्याला म्हणलं चल एकदा वरती जाऊन बघूया तरी विषय कसा हार्ड असते. बघू शकताय ते धरण दिसते तुम्हाला, तर ते शिरोटा धरण आहे, त्याचा व्ह्यू एक नंबर दिसतो इथून. तर आपल्याला मेन पॉईंटला जायचं आहे. मेन इथं किल्ला आहे आपला वरती, त्याच्या आधी खाली व्ह्यू बघा इथं एक नंबर. पाऊस पडून गेल्यामुळे एक नंबर झालाय नजारा. त्या पॉईंटपासून व्ह्यू पॉईंटपासून जर वर आल्यानंतर आपल्याला इथं हे वास्तूंचे अवशेष दिसतात, हे आहेत ते अवशेष. तो सगळ्यात किल्ल्याचा उंच पॉईंट आहे, त्याची उंची साधारण समुद्र सपाटीपासून पाच हजार चारशे फूट आहे. हा सगळ्यात उंच हे आहे पॉईंट आहे. बाकी किल्ल्यावर दुसरं एक्स्ट्रा काय नाही आहे इथं, फक्त थोडेफार अवशेष आहेत तेवढेच आहेत. फक्त दिरा दिवाळीचा फराळ आणला आपण, चकली चिवडा आणि लाडू आणलेत, आम्ही एन्जॉय करतो, दुसरं काय नाही खायला आपल्याला.
तर आपण सगळे वरती खाली आलेलो आहे आता. तर जेवण म्हणजे आम्ही फराळच केला. परत रिटर्नचा प्रवास चालू झाला आहे आमचा. मे बी आपल्या दुसऱ्या बालेकिल्ल्याला जाता येणार नाही, वेळ झाला आहे आपल्याला, म्हणजे एक वाजलाय. बघू कसं कसं नियोजन होते. तर आपल्याला या माचीला जायचं आहे. जरा इथून व्ह्यू बाहेर दिसतोय. इथं जरा डेंजर रस्ता आहे, रस्ता जरा डेंजर आहे. आता एकदम घसरून पडला इथं जरासं. इथं दगड आहेत आणि पाऊस पडून गेलाय ना, त्यामुळे जरासं अडचण झाली. बाकी काय नाही एवढा विषय. एका पॉईंटला मस्त येऊन बसलोय आम्ही इथं, व्ह्यू एन्जॉय करतोय जरा. एक नंबर झाले वातावरण. या माचीवर जायचं इथनं आपल्याला सुंदर वॉटरफॉल दिसतोय, कारण वॉटरफॉलला पाणीच नाही.
कुठं आहे वॉटरफॉल?
पॉईंट बघा, मग अशी आपण इथं थांबलेलो. इथनं तुम्हाला तो मस्त नजारा दिसतोय. करत ह्याच्यात
क्या बोला तूने?
पाणीच नाही आहे. एक नंबर आहे धबधबा, ते पाणीच नाही इथं. तोच तो खालचा रोड, त्या रोडनं आपण आलोय. किती डेंजर रोड आहे बघू शकता. गड तर ऑलमोस्ट फिरून झालाय पन्नास टक्के. तर दुसरा आपला गड आहे तिकडं, त्या गडावर तर आपल्याला काही जायचं नाही आहे, तिकडे आपल्याला पलीकडे जायचं नाही. आपण आता परत रिटर्न जाऊ घरला. तुम्ही आता रोड बघितला असेल, डेंजर रोड आहे, त्यामुळे आपल्याला लवकर जायचं आहे. कुठनं जायचं? तर चलो मिलते डायरेक्ट नीचे, अब डायरेक्ट खाली भेटूया. समोर बरोबर तो दिसतोय ना तुम्हाला, तो दुसरा बालेकिल्ला आहे. खरं आता वेळ झाल्यामुळे आपण काही तिकडे त्या बालेकिल्ल्याला जाणार नाही. तो जरा जी उंची त्याची ह्यापेक्षा जराशी कमी आहे, तो पण भारी दिसतोय. म्हणजे गड, ह्या गडावरून तो गड एक नंबर दिसतोय, विषय हार्ड. तर आता रिटर्न चाललोय आपण. तर कोण दिसून आले रोडला, सलमान आणि मी दोघं जायचं फक्त. तुम्ही मागे किड्यांचा आवाज ऐकू शकताय, कसा आवाज येतो एकदम. काय दिसतंय, दमलाय आता सलमान, पाय तुझं गेलं कामात नाही. जवळपास आपण आलोय खाली, आता उतरलोय ऑलमोस्ट. उतरताना लय वेळ लागला नाही आपल्याला, मस्त आपण उतरलोय आता, थोडं डिस्टन्स राहिले. फायनली आपण खाली उतरलोय. आता साधारण वाजले अडीच वाजलेत. आम्ही अकराच्या आसपास चालू केलेला, अकराला ना, अकरा ठीक आहे, म्हणजे दोन तीन तासात आम्ही खाली आलोय.
साडे अकराच्या आसपास सुरू झाला.
तर आता रिटर्न जर्नी आमची बघू कशी होत्या.
ए, इतना अंधेरा क्यों है मेरे भाई?
तुम्ही बघू शकता मित्रांनो, दुपारचे तीन वाजलेले आहेत, पण रात्रीचे बारा वाजल्यासारखं फील होत आहे.
दुपारचे तीन वाजल्यात.
बघा इथं तुम्ही, काय अंधार आहे आणि कसला रस्ता आहे हा रोड, बघू शकता तुम्ही. लाईट लावून सुद्धा आम्हाला दिसत नाही.
डेंजर आहे रोड एकदम डेंजर.
दोन वेळा
आता पावसावरती वातावरण डार्क एकदम. आता आम्ही भिजणार आहे फुल.
फुल भिजणार आहे आम्ही. पाऊस खराब आहे.
मी म्हणलं रिटर्न जाताना जर जरा असेल व्यवस्थित तर काय. आता पडता पडता वाचलोय आम्ही. आय गे, चालू आहे का रे व्हिडिओ?
होय होय, डेंजर रस्ता चालू आहे.
काय नाही. अरे बाबा काय रे यो, पुढे स्कॉर्पिओवाला आहे बरं आहे, त्याच्याबरोबर चालले. अरे भिजणार, मोबाईल आत ठेवायला पाहिजे सलमान आपल्याला.
आपण ठेवतो की
रोड होता तो टोटल पूर्ण पावसात होता. बघा आमचं परिस्थिती तुम्ही बघू शकता, सगळं पूर्ण चिपचिपीत झाले.
दहा किलोमीटर कंटिन्युअली आणि तीन वेळा पडता पडता वाचत आम्ही पोहोचलोय.
दहा किलोमीटर टोटल कंटिन्यू पाऊस. तीन वेळा पडता पडता वाचलो शेवटी. चांगल्या रोडवर आलोय, त्यामुळे आता इथनं पुढे काही टेन्शन नाही.
खूप डेंजर सीन.
आता पूर्ण त्या पार लांब ना तिकडनं आलोय आम्ही.
तुम्ही बघू शकता डोंगर, त्या डोंगराच्या पलीकडून आम्ही आलोय.
लय डेंजर रोड होता. मध्ये एखादा दुसरा व्हिडिओ केलाय तरी पाऊस होता कंटिन्यू, त्यामुळे करता नाही आला. तर लय डेंजर होतं रोड. तर चला जाऊया जरा पुढे, नाश्ता करूया गरम गरम मस्त. तर रूमवर जायला आम्हाला वाजले सहा वाटायला, तर चार वाजले ना, चार वाजल्यामुळे सहा वाजणार.
हम्म.
ठीक आहे चलो. आपण साडेसहाच्या आसपास पोहोचलो सलमानच्या रूमवर. पूर्णपणे भिजलेलो, दोन तीन वेळा भिजलो, लय मोठा पाऊस होता. त्यानंतर मग जरा आवरलं, जेवण केलं आणि आता मी आपल्या रूमवर आलोय. तर आपण हा व्हिडिओ आता इथंच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.